नमस्कार आपण पाहत आहात जालना आंदोलन न्यूज आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन क्लिक करा तो हाय व्होल्टेज खांब म्हणजे मृत्यूचा सापळा जालन्यात महावितरणच्या दुर्लक्षामुळे रस्त्याच्या मधोमध मद अपघातांची मालिका जिल्हाधिकारी मॅडम तसेच आमदार खासदारांनी लक्ष देण्याची मागणी जालना शहराला अपघात झोन बनवणारा एक गंभीर बाब समोर आली आहे मोतीबाग उड्डाणपुलाखालील वर्दळीच्या रस्त्यावर असलेला एक हाय व्होल्टेज विद्युत खांब आता नागरिकांच्या जीवावर बेतत आहे कित्येक महिने उलटूनही महावितरण या मृत्यूच्या सापळ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे हा मुख्य रस्ता त्रिभवन दास विद्यालय राष्ट्रमाता इंदिरा गांधी विद्यालय तसेच शासकीय जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था डायथ कडे जातो त्यामुळे या मार्गावर विद्यार्थ्यांची आणि जनसामान्य नागरिकांची मोठी वर्दळ असते विशेष म्हणजे हा खांब अगदी रस्त्याच्या मधोमध मद आणि तीव्र वळणाजवळ उभा आहे यामुळे वाहन चालकांनी वळण घेताच अचानक समोर खांब दिसतो आणि वेग नियंत्रित न झाल्याने अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडत आहेत मॉर्निंग वॉक आणि इव इव्हनिंग वॉकसाठी बाहेर पडणारे नागरिकही यामुळे धोक्यात आले आहेत शासकीय जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायटचे डॉ प्रकाश मांटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आम्ही एम एस सी बी आणि महावितरणकडे वारंवार या खांबाविषयी तक्रारी दाखल केल्या आहेत हा खांब रस्त्यातून बाजूला करण्याची वेळोवेळी मागणी केली आहे परंतु वर्षानुवर्षे उलटूनही महावितरणने या बाबीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे सुरक्षेच्या दृष्टीने कोणतेही पाऊल उचलले नाही ही बाब महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे गंभीर दुर्लक्ष दर्शविते या गंभीर स्थितीमुळे डॉक्टर मांटे यांनी माध्यमांच्या वतीने पुन्हा एकदा उच्चस्तरीय हस्तक्षेपाची मागणी केली आहे स्थानिक महावितरण अधिकारी या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याने जिल्हाधिकारी मॅडम तसेच स्थानिक आमदार आणि खासदार यांनी सुद्धा या जीव घेण्याबाबीची गांभीर्याने दखल घ्यावी अशी अशी नागरिकांच्या वतीने मागणी होत आहे नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीने संबंधित विभागाला सूचना देऊन रस्त्याच्या मधोमध आलेला हा हाय व्होल्टेज खांब त्वरित हटवावा अशी आग्रही मागणी आता जोर धरू लागली आहे बघूया जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिकारी डॉक्टर सर यांनी माध्यमांशी बोलताना काय प्रतिक्रिया दिली राष्ट्रमाता शाळा आहे आणि मद या मधोमध मोठी लाईन आहे महावितरणची आपण काय म्हणतो सर माझं डायट हे कार्यालय आहे डाएट बरोबरच राष्ट्रमाता इंदिरा गांधी त्याचबरोबर या ठिकाणी त्रिभुवनदास विद्यालय आणि या ठिकाणी मॉर्निंग आणि इव्हिनिंग वॉकला नेहमीच नागरिक या रस्त्याने जात असतात आणि आमच्याकडं प्रशिक्षणाच्या निमित्तानं अनेक शिक्षक येतात त्या शिक्षकांना या, शिक्षक या पोलचा त्रास व्हायला लागला कारण या टर्निंग वरनं कळतच नाही हा जो टर्न आहे टर्न मारला की लगेच वाहनं डायरेक्ट येतात आणि ह्या पोलला किंवा या तारेला धडकतात अनेक वेळेस आम्ही लोक स्लिप होऊन पडताना पाहिलेले त्या ठिकाणी या तारेला काही जण अडकून पडलेत काही वाहनं पडलेत असे अनेक छोटे मोठे या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत आम्ही वेळोवेळी एम एसीबीला विनंती केलेली आहे महावितरणला विनंती केलेली आहे की के बाबा हा खंबा या ठिकाणाहून काढून घ्यावा कारण हा रस्ता रहदारीचा आहे आणि हा मुख्य रस्ता आहे कारण हा रस्ता एकतर बायपासला आणि इकडं राहणारं जे काही आंबड रोड आहे आंबड रोड आणि बायपास या दोन्हीला जोडणारा दो रस्ता आहे त्यामुळे या रस्त्याला आता रहदारी भरपूर आहे त्यामुळं आमची विनंती राहील आपल्या माध्यमातून की परत एकदा त्यांनी हे धोकादायक जे काही या ठिकाणी पोल उभे केलेले ते काढून टाकावे जेणेकरून नागरिकांना आणि आम्हाला शासकीय अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर शिक्षक बांधव आमचे दररोज एक तीन चारशे शिक्षक या भागातून जातात तर कोणाला त्रास होऊ नये यासाठी जेवढा आपल्याला याची दखल आपल्या माध्यमातून एम एसी बी न जर घेतली तर चांगलं होईल कारण होणाऱ्या घटना एखादी मोठी दुर्घटना सुद्धा होऊ शकते ती टाळल्या जाऊ शकते यासाठी आमची आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे किंवा त्यांनी लवकरात लवकर हा पोल या ला आपण तक्रार केलेल्या आहेत आणि दुसऱ्या नागरिकांनी सुद्धा केलेल्या आहेत त्यांचं काय म्हणणं आहे नाही नागरिकांचं म्हणणं आहे किंवा जाताय त्यांना काय वयस्क लोक आहेत आणि काय म्हणणं नाही ते तर हो हो म्हणतायत काढू काढू म्हणतायत फक्त असं आम्हाला ओरली आले भेट झाली की आम्ही त्यांना सांगत असतो किंवा हा हे काढून टाका हे धोकादायक आहे तर ते आम्हाला आल्यानंतर उत्तर देतात की साहेब आम्ही काढतो वरिष्ठांची परवानगी घेतो असे काही उत्तर आम्हाला मिळालेले आपलं मी डॉक्टर प्रकाश मांडते या ठिकाणी मध्ये अधिकारी